कार्यक्रमाविषयी जनतेला दोन शब्द सांगावे सर.
विवेकानंद आश्रमात आज निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांची जयंती अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहाने संपन्न झाली. विवेक आणि विज्ञानाचं अधिष्ठान असलेला हा आश्रम, स्वामी विवेकानंदाचा कर्मसिद्धांत हा परमपूजनीय महाराजांच्या जीवनाचा श्वास होता. आयुष्यभर ज्यांनी जीवाच्या कल्याणासाठी काम केलं, समाजाच्या उत्कर्षासाठी, समाजाच्या सेवेसाठी आपला देह झिजविला, त्या परमपूजनीय महाराजांची जयंती आज आश्रमात विविध उपक्रमांनी संपन्न झाली. महाराज ज्या आरोग्यसेवा करायचे त्या आरोग्यसेवेला अनुसरून आज ग्रामीण रुग्णालयामध्ये एक भव्य रोगनिदान शिबिराचं आयोजन केलं होतं. जवळपास 1100 रुग्णांनी या रुग्णसेवेचा लाभ घेतला. या ठिकाणी जे गोरगरीब रुग्ण येतात त्यांना आश्रमातर्फे आपण मोफत चष्मे वाटप करतो, मोफत औषधी पण त्यांना देतो. आज या ठिकाणी व्यासपीठावरून जिल्हा वक्ता पुरस्कार या कार्यक्रमाचंही सकाळी उद्घाटन झालं. हवामान बदल हा आजच्या विद्यार्थ्यांना दिलेला विषय होता. मोठी भेडसावणारी समस्या जगाच्या समोर, त्या समस्येवर काय उपाय करता येईल त्यासाठी निरीक्षण आणि अभ्यास करण्याची संधी विद्यार्थ्यांना त्यानिमित्ताने मिळाली. विवेकानंद ज्ञानपीठमध्ये लहान मुलांसाठीचे कार्यक्रम होते. एक आनंद मेळा, विविध स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन आणि महिला आणि मुलींसाठी कॅन्सर जनजागृती आणि लक्षणं उपाययोजना या विषयावर प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ बजाज हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश सावजी यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी आज संपन्न झालं. परमपूजनीय महाराजांना ज्या माध्यमातून समाजाची सेवा अपेक्षित होती, ज्याला ज्ञान नाही त्याला ज्ञान देऊया, ज्याला आरोग्य नाही त्याला आरोग्य देऊया, ज्याला कोणी नाही त्याला हृदयाशी धरूया, निराधारांना आपलंसं म्हणूया. या आश्रमात जाणकारांची, संशोधकांची, साहित्यिकांची, रचनाकारांची कदर होते, त्यांच्या गुणवत्तेला प्रतिष्ठा दिल्या जाते. साधू संन्यासी इथे येऊन राहतात, त्यांच्या तपोबलाचा लाभ हा संस्थेच्या प्रगतीसाठी होतो. आज परमपूज्य महाराजांना वंदन करण्यासाठी राज्यभरातून असंख्य भाविक आले. त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावलेल्या होत्या. समाधीचं दर्शन घेताना भाविक अत्यंत भावूक झाले. महाराजांचे आशीर्वाद, त्यांची प्रेरणा आमचं जीवन समृद्ध करण्यासाठी अशीच उपयुक्त पडत राहो, आम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळत राहो आणि विवेकानंद आश्रम समाजाच्या भल्यासाठी उत्तरोत्तर मोठा होत राहो, ही भावना त्यांनी यावेळेला आज व्यक्त केली. आणि एकंदरीत सगळ्यांच्या आनंदाने या परिसराला एक आनंदाचं रूप प्राप्त झालं.
20व्या दशकामध्ये भूगर्भशास्त्रज्ञ आणि जीवाश्मशास्त्रज्ञांनी सांगितले, 2.6 दशलक्ष एवढी माती नैसर्गिकरित्या गरम होते. तर चला, मी तुम्हाला क्लायमेट चेंज बद्दलची एक छोटीशी गोष्ट सांगते. एक शेतकरी आजोबा म्हणतात, मला हल्ली शेती परवडण्याची झाली, ऊन पावसाचं काही गणितच नाही आणि जर मला शेती परवडत नसेल तर माझ्या मागे असणारी हजारो शेतकरी, त्यांचं काय होईल? We will the last generation see the climate change, कारण यानंतरच्या पिढीला एवढे आयुष्यच भेटणार नाही ते क्लायमेट चेंज पाहू शकतील. मागे कोरोना आला, आपण आपल्या जवळची कित्येक माणसे गमावली. लहान वयामध्ये शुगरचे प्रमाण होणे, लहान वयामध्ये केस पांढरी होणे, बीपीची गोळी हल्ली प्रत्येक माणूस घेतोय. त्याचबरोबर मानवी जीवन धोक्यात आले. सुनामी, ज्वालामुखीचे उद्रेक, भूकंप, उत्तर व दक्षिण गोलार्धामध्ये हिमशिखरे असणारी पूर्णपणे वितळत आहेत आणि समुद्राचे पाणी वाढत आहे. मला सांगा, मुंबईपासून समुद्र किती दूर आहे बरं? जर समुद्राचे पाणी 2 फूट वर आले तर मुंबईसारख्या मोठ्या शहराची रस्ते पूर्णपणे बुडून जातील. बरं चला, आपण मॅगीचे किंवा दुधाचे पॅकेट घेतो, त्याच्या कॉलमचे छोटे छोटे तुकडे कट करतो, पण ते तुकडे किती जास्त पोल्युशन करतात हे आपल्याला माहिती नाही. कसे उगवायचे ते निसर्ग बघेल, कसे उगवायचे ते निसर्ग बघेल, पण कसे जगायचे ते मात्र मानवालाच पाहावे लागेल, ते मात्र मानवालाच पाहावे लागेल.
So first of all, I would like to share the gratitude of respect towards his great image and also the great image of the symbol of great priority and prosperity, Swami Vivekananda. I would like to begin with. So we all know that we are been discussing about the climate change, effect of climate change and the solution over that. So first of all, whenever we need to try about different things or whenever we need to find out the solution for the problems, at first, before finding the solution, we need to understand what the problem really is. So about this problem, we need to understand what is climate change. So when we talk about climate change, let's take an example. You have decided to go out with your friends for to hang out outside the house, or to you have prepared a family picnic to go outside, to go hill station or somewhere. But all of a sudden, out of nowhere, it started raining so badly. What would be your mood at that time? You would get really tired and it will affect you, it will affect your plans. You will get frustrated by this sudden reaction of the nature. And on the other hand, if we look that some farmers plan their seed sowing and they have different kind of time and they have different kind of punctuality to do their farmer work. But due to the sudden raining, due to the sudden nature's acclimate of nature, they are unable to do so. And this leads to serious problems than we ever can imagine.
नमश्री यतिराजाय विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहम. बांधवांनो, सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली यांच्या 82व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आज विवेकानंद आश्रमामध्ये भक्तांची प्रचंड मांदियाळी जमलेली आहे. माझ्या पाठीमागे जी अतिशय उदात्त विशाल भाललोचन अशी आपण सद्गुरू रायांची जी मूर्ती बघत आहात, या स्वामी शुकदास माऊलींनी उजाड रानमाळावर नंदनवन फुलवलं. अहो, या ठिकाणी थांबण्याकरता माणसं घाबरत असत, या ठिकाणी कुणीही थांबत नव्हतं. आज सगळीकडे आनंदी आनंद गजबजाट झालाय. हजारो भाविक आज या ठिकाणी या जन्मोत्सव सोहळ्याकरता जमलेले आहेत. स्वामी शुकदास माऊलींची जी धारणा आहे की मी माझ्याकरिता कुठे काय केले, सर्व हे चालले सर्वांसाठी, करून करून थकून या जातो, तिथेच पडतो रात्रभर, सेवेसाठी तर समर्पित झालो, केव्हाच संपलो व्यक्तिगत, शुकदास म्हणे अंग कपड्यात, भाकर पोटात असो नसो. काय निर्मळ जीवनवृत्ती आहे बघा. ज्या स्वामी शुकदास माऊलींनी वयाच्या 14व्या वर्षी अनुभूती नावाचा एक अतिशय अद्वितीय अध्यात्म प्रवण प्रेरणाप्रद हरलेल्यांना जीवन देणारा असा अनुभूती नावाचा ग्रंथ लिहिलाय. बरं, या ग्रंथामध्ये आहे काय की जे भगवद्गीतेमध्ये आहे, जे ज्ञानेश्वरीमध्ये आहे, जे गाथ्यामध्ये आहे, जे 18 पुराणांमध्ये, 6 शास्त्रांमध्ये, 4 वेदांमध्ये सर्व शास्त्रांचा निचोड ज्याला म्हणतात ती अनुभूती आहे. अनुभूती हे प्रत्येक जीवाच्या हृदयाचं स्पंदन आहे. अनुभूती ही परमेश्वराशी संवाद साधण्याची सांकेतिक भाषा आहे. त्यामध्येच लिहिले स्वामी शुकदास माऊलींनी, शुकदास म्हणे ओमची स्पंदने देवासी बोलणे सांकेतिक. म्हणजे ज्या स्वामी शुकदास माऊलींना देव हा दगडामध्ये धोंड्यामध्ये दिसला नाही, ज्या स्वामी शुकदास माऊलींना दर्या खोऱ्यामध्ये इकडं तिकडं फिरून तो सापडला नाही, त्या स्वामी शुकदास माऊलींना तो जिवंत माणसामध्ये सापडला, तो गोरगरिबांमध्ये सापडला, तो गरीब अनाथ अपंग दलितांमध्ये सापडला, तो मुख्य प्राण्यांमध्ये सापडला, अहो तो झाडा झुडपांमध्ये सापडला. काय स्वामी शुकदास माऊलींचं जीवन चरित्र अद्वितीय आहे बघा, की स्वामी शुकदास माऊलींनी आपल्या अनुभूती नावाच्या ग्रंथामध्ये जे काही अद्वितीय अशा प्रकारचं लेणं सगळ्या भक्तांना दिलेलं आहे, ते लेणं सर्वांच्या जीवाचं आणि जीवनाचं कल्याण करणार आहे. स्वामी शुकदास माऊली असं म्हणाले की ईश्वराचा शोध व्यर्थ का करिता, प्रत्यक्ष असता तुम्हा पुढे. बरे तुम्ही त्याशी कोठे शोध साल, तया विनस्थल आहे कोठे. आता तरी तुम्ही डोळे उघडून पहा सर्वातून ईश्वराला. शुकदास म्हणे सर्वाभूती देव, घेऊ अनुभव प्रत्यक्षात. अहो, अनुभूतीचे 541-42 अभंग आहेत. प्रार्थनेसह एक साधारणतः 550 पर्यंत एवढी अभंग संख्या आहे. या अभंगामधून भंग पावलेलं चित्त शुद्ध होतं. चित्त शुद्ध नाही मन ते चंचल करी तू सांभाळ देवा माझा. तुझ्या प्राप्तीसाठी नाही मी लायक, होऊन नाविक तारी आता. कसे म्हणू देवा आहे मी शरण, काहीच अर्पण केले नाही, नाही केली कधी तुझी आठवण, त्यामुळे कडून हक्क नाही. शुकदास म्हणे असो ते कसे, परिठाव देई स्वरूपात. स्वामी शुकदास माऊली हे केवळ आश्रमवासियांपर्यंत सीमित नाहीत. स्वामी शुकदास माऊली गरिबांपर्यंत गेले, शेतकऱ्यांच्या शेतात गेले, रानावनामध्ये गेले, फुपाट्यामध्ये फिरले, कांदा भाकरी पोत्यावर बसून खाल्ली. आज काही भाविक जन इतके या ठिकाणी भेटतात. आता हे नवीनच माझ्या बाजूला एक महाराज आलेले आहेत, अभिमन्यू महाराज. अभिमन्यू महाराज ना, अभिमन्यू महाराज शिंदे. आता हे आलेत म्हणून तुम्हाला मी सांगतो, त्यांनी हे आम्हाला कुणालाच माहित नाही, पण गजानन महाराजांची वंदना आणि पाळणी लिहिली, त्याच्यात स्वामी शुकदास माऊलींचं वर्णन आहे. त्या भवरत ब्रह्मतीर्थ या ठिकाणी जाताना त्या डोणगाव नगरीमध्ये मी असाच माईकवर बोलत होतो, शुकदास माऊलींचं गुणवर्णन करत होतो, तेव्हा हे अभिमन्यू महाराज शिंदे माझ्याकडे आले. तिवडीचे आहेत, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्यांनी एक ग्रंथ माझ्या हातामध्ये दिले आणि यामध्ये स्वामी शुकदास माऊलींचं वर्णन त्यांनी केलं. असे जे अज्ञात सगळे कवी आहेत, लेखक आहेत, त्या खेड्यापाड्यामध्ये ते आमचं हिवरा नावाचं गाव आहे, तिथं सगळ्या माता भगिनी, एक सुंदर प्रतिमा पाटावर देव्हाऱ्यात आणि त्यातच बसले स्वामी शुकदास, असे त्यांनी कवन ओव्या जातेवर म्हणायला लागल्यात माय माऊल्या. म्हणजे जगदवंदनीय संत श्रेष्ठ तुकोबारायांनी त्या काळामध्ये केलेली क्रांती ही समाज मनामध्ये ठसल्या गेली. गाथा तरला म्हणजे तो या सगळ्या समाज सागरामध्ये तरला. सगळ्याचे मुखवटे अभंग होते. तसे स्वामी शुकदास माऊलींचं हे जीवन चरित्र सर्वांचं कल्याण करणारे बांधवांनो, आपण KK लाईव्हच्या द्वारे हे सगळं काही ऐकत आहात, बघत आहात. शुकदास माऊली हा विषय एवढ्यापुरता सीमित नाही. खूप खूप आता माझ्यासारखा बोलणारा जर वक्ता असेल तर तो शुकदास माऊलीवर अहोरात्र बोलत राहील.
हा, न जायते म्रियते वा कदाचित नायम भूत्वा भविता वा न भूय अजो शाश्वतो नित्य अयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. किती उदाहरणं द्यावे. आत्म्याचं अमरत्व, आत्म्याची स्थिरता, हा स्वामी शुकदास माऊलींनी सांगितलेला सर्व धर्म समभाव खूप आहे. म्हणून बांधवांनो, आज विवेकानंद आश्रमामध्ये हा स्वामी शुकदास माऊलींचा जन्मोत्सव मोठ्या आनंदाने संपन्न होतोय. आपण संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. उद्या रुईखेड मायंबा स्वामी शुकदास माऊलींच्या मामाच्या गावी त्या ठिकाणी शुकदास माऊलींच्या तिथे साधारणतः 1 लाखापर्यंत भाविकांना महाप्रसाद आहे. चिखलीवरून ती आमची सकाळी 6 वाजताची शोभायात्रा, रथयात्रा निघेल. KK live हे चॅनल सुद्धा सगळे क्षणचित्र जागोजागची आपल्या सर्वांना देत राहणार आहे. चला, शुकदास माऊलीसारख्या महान संतांच्या चरणी, ज्यांनी विवेकानंदांचा विचार गोरगरिबांपर्यंत खेड्यापाड्यांमध्ये पोहोचवला आणि KK लाईव्हच्या माध्यमातून तो सगळ्यांच्या पर्यंत येतोय, अनेक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांकडे येतो. मी सुद्धा क्रांतिकारी शिवशंभू चरित्रकार रामायण भागवताचार्य गजानन दादा शास्त्री महाराज कीर्तन, प्रवचन, व्याख्यान टीव्हीच्या माध्यमातून, झी टॉकीज असेल, शेमारू मराठी बाणा असेल, प्रवाह पिक्चर असेल किंवा आता आस्था संस्कार 2 चॅनल या माध्यमातून हे सगळं मोठं आता कार्य जिकडं तिकडं जगभर प्रसृत होणार आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. भाविकांना आपण संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्हा, महाप्रसाद घ्या. या ठिकाणी शिबिर आहे, रोगनिदान शिबिर आहे, विज्ञान प्रदर्शनी आहे, त्यानंतर अनेक अशा प्रकारचे उपक्रम आम्ही आता ते नुकतेच कार्यक्रम करून आलो. आपल्या सर्वांना मी पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. आपण सर्वांनी कार्यक्रमात सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय विवेकानंद, जय सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय विवेकानंद. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. सर्वांना धन्यवाद. जय जय स्वामी शुकदासा, हा जय जय शुकदासा, जय जय स्वामी शुकदासा. ब्रह्मरूपा ब्रह्मरूपा परब्रह्म परमात्मरूपा. जय विवेकानंद. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की भारत माता की जय.
जय.
पूजनीय स्वामी शुकदास महाराज की.